Pundalik वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओमध्ये पाहूया वारी का करावी. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी अवश्य लिहा. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटर चालत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहायला जातात आणि हा सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. या वर्षीही प्रस्थान सोहळे पार पाडत ज्ञानबा तुकाराम गजर करत अनेक पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघाल्या आहेत. पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे. पण ही वारी म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. वारी म्हणजे आपल्या विशिष्ट तिथीला देवाला भेटायला जाणे. आषाढ शुद्ध एकादशीला, जिला देवशयनी एकादशीही म्हणतात, त्या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरला जमा झालेले दिसतात. वारीमध्ये माणसांमध्ये मिसळताना त्यांच्यातला देव दिसतो. माणसं कळायला लागतात, आपण कुठे आहोत हे समजतं. एकमेकांशी गप्पा मारताना लोकांची दुःख कळतात. वारी म्हणजे माणुसकीची शाळा असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहंकार गिळून जातो. मी कोणीतरी मोठा खास आहे ही भावना मनात राहत नाही. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक पदयात्रा. ही वारी आषाढी आणि कार्तिकी महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होते. वारी करण्याची परंपरा आठशे वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात आहे. पंढुरा पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन, याची देही याची डोळा घेणे म्हणजे वारी. वैष्णवांचा मेळा, भक्ताचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ अन मुखाने हरिनाम असे दृश्य म्हणजे वारी. म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येकाने वारी करायला हवी. मुखदर्शन व्हावे आता, तू सकळ जनांचा दाता, घे कुशीत या माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. जय जय राम कृष्ण हरी.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.